नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahesh Chirde sir YouTube चॅनलला आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. जर आपण शिक्षक भरतीची तयारी करणार असाल तर मी आपल्या चॅनलवर गणित, विज्ञान आणि मानसशास्त्र या विषयांचे फ्री लेक्चर सिरीज सुरू केली आहे. त्यामध्ये आपल्याला गणित, विज्ञान आणि मानसशास्त्र या विषयांचे फ्री लेक्चर्स बघायला मिळतील आणि बिलकुल टॉपिक वाईज जे कंटेंट पेपरमध्ये येतात तेच मी शिकवणार आणि तेच पेपरमध्ये येणार. 2013 ते 2021 या TET पेपरचे पूर्ण ॲनालिसिस करून मी त्यामधले घटक काढले आहे आणि ते घटकावरच मी व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ बघितले आणि त्यानुसार प्रॅक्टिस केली तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्हाला खूप चांगले मार्क मिळणार maha TET पेपरमध्ये. तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजेच आपल्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयातील एक महत्त्वाचा घटक ज्यावर TET पेपरमध्ये कमीत कमी 2 ते 3 प्रश्न हमखास येतात, तो टॉपिक म्हणजे अंकगणिती श्रेणी हा अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो बघा, अंकगणिती श्रेणी कशाला म्हणायची. एक आपण संख्या मालिका घेऊ. पहिली संख्या 3 आहे, दुसरी 6, नंतर 9, 12, 15, 30 अशा संख्या आपण लिहिल्या आहे. आपण जर बरोबर ऑब्झर्व केलं यामध्ये तर याला म्हणतो आपण क्रमिका. क्रमिकाचा अर्थ होणार की अशी संख्यांची मालिका की ज्यामध्ये संख्यांमध्ये काही ना काही संबंध आहे. ते संबंध गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, वर्ग, वर्गमूळ काहीसुद्धा राहू शकतो, म्हणजे काही राहू शकतो, वर्गांची बेरीज, वर्गांची वजाबाकी. तर यामध्ये बघा 3 पासून 6 कसे आले, 6 पासून 9 कसे आले, 9 पासून 12, 12 पासून 15 कसे आले. तर यामध्ये आपल्याला ऑब्झर्व होईल, आपल्याला माहीत होईल की इथं +3 करावं लागेल, इथं 3 मिळवावं लागेल, इथं 3 मिळवावं लागेल, 3 मिळवावं लागेल. म्हणजेच प्रत्येक पदातला फरक जे आहे ते सारखा आहे. अशा प्रकारची जर क्रमिका असेल त्या क्रमिकाला आपण म्हणतो अंकगणिती श्रेणी. म्हणजे अंकगणिती श्रेणी कशाला म्हणायचं, यामध्ये फरक समान आहे. प्रत्येक पदातील फरक समान, त्याला म्हणतो आपण अंकगणितीय श्रेणी. यामध्ये जे पहिलं पद आहे ते आहे 3, त्याला आपण ए ने दर्शवायचं. तर पहिलं पद 3 आहे, त्यामुळे ए बरोबर किती आलं, 3 आलं. किंवा याला T1 सुद्धा आपण म्हणू शकतो. आता हे T1 काय बघा, आपली 3, 6, 9, 12, 15 ही एक क्रमिका आहे. यामध्ये पहिलं पद T1 न दर्शवायचं, दुसरं T2 न, तिसरं T3, चौथं T4, पाचवं T5, असं शेवटपर्यंत जाणार. शेवटपर्यंत म्हणजे त्याचा अंत नाही, कुठपर्यंत आपल्याला जे वाटलं ते पद आपण घेऊ शकतो. समजा इथं शेवटी घेतलेला आहे समजा 90. तर हे 90 जे आहे याला आपण TN म्हणायचं. काय म्हणायचं याला? TN म्हणायचं. ठीक आहे. तर इथं प्रथम पद A आहे, एलाच आपण T1 म्हणतो, ते T1 बरोबर 3 किंवा A बरोबर 3 आहे. त्यानंतर यामधला जो फरक आहे, फरक समान आहे आणि समान फरक किती आहे मित्रांनो? यामध्ये समान फरक दिलेला आपल्याला 3चा. प्रत्येक पदामध्ये 3 मिळवलं की पुढचं पद मिळत आहे, त्यामुळे प्रत्येक फरक कितीचा आहे? 3चा फरक आहे. त्यामुळे याला म्हणायचं अंकगणिती श्रेणी. जर क्रमिकेमधील प्रत्येक पदामधील फरक सारखा असेल तर त्याला आपण अंकगणिती श्रेणी म्हणतो. तर शेवटचे पद दिलेले आहे इथं TN बरोबर 30. बघा इथं शेवटचे पद इथं दिलेले आहे 30, त्याला म्हणायचं आपण TN. तर आपल्याला शोधायचं आहे की 3 पासून 30 पर्यंत 3ने भाग जाणाऱ्या म्हणजे 3 3चा फरक असणाऱ्या एकूण संख्या किती आहे. तर या घटकाचा अभ्यास करताना आपल्याला दोनच सूत्र लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. दोन सूत्रावर हे पूर्ण घटक आहे. पहिलं सूत्र त्यामधलं आहे TN. TN म्हणजेच शेवटचे पद कोणते आहे ते शोधून काढणे, TN म्हणायचं त्याला. त्याचं सूत्र आहे A अधिक N वजा 1 गुणिला D. तर TN बरोबर A अधिक N वजा 1 गुणिला D हे सूत्र आहे पहिलं सूत्र. आणि दुसरं सूत्र यामध्ये आहे बेरीज काढण्याचं सूत्र, त्याला आपण SN म्हणतो. S म्हणजे सम, T म्हणजे टर्म. N छेद 2 SNचं सूत्र येणार N छेद 2 गुणिला कंसात T1 अधिक TN, म्हणजेच पहिले पद अधिक शेवटचे पद. ठीक आहे. तर या दोन सूत्राचा वापर करून आपल्याला गणित सोडवायचे आहे. तर महा TETमध्ये बऱ्याच प्रकारचे गणित दरवर्षी या घटकावर आधारित 2 ते 3 गणित येत असतात मित्रांनो. तर बघू आपण कशा प्रकारचे गणित येतात. मित्रांनो, हा प्रश्न 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहे आपल्याला ओळखायची आहे. हा प्रश्न TETमध्ये आलेला आहे. तर आपल्याला माहीत आहे 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या म्हटलं तर सर्वात छोटी दोन अंकी संख्या 10, त्यापासून 11, 12, 13 पुढे पाहिजे आपल्याला. पण आपल्याला 4ने भाग जाणारी दोन अंकी संख्या शोधायची आहे, त्यामुळे 10 घेऊन चालणार नाही. 4ने भाग जाणारी पहिली दोन अंकी संख्या कोणती आहे मित्रांनो? 12. म्हणजे 12पासून सुरुवात करावं लागेल आपल्याला. आणि कुठपर्यंत जावं लागेल? जी शेवटची दोन अंकी संख्या आहे, शेवटची दोन अंकी संख्या जी आहे 99 आहे, पण 99ला 4ने भाग जात नाही. त्यामुळे अशी संख्या शोधा की त्या संख्येला 4ने भाग गेला पाहिजे. तर कसं करायचं ते सांगतो तुम्हाला आधी. बघा, दोन अंकी संख्या म्हटलं तर सर्वात छोटी दोन अंकी संख्या 10, सर्वात मोठी दोन अंकी संख्या 99. 4ने भाग जाणारी दोन अंकी संख्या पहिली संख्या आहे 12, ठीक आहे. आणि 4ने भाग जाणारी दोन अंकी संख्या सर्वात मोठी दोन अंकी संख्या आहे 99मधून आपल्याला 99ला 4नं भाग जाणार नाही, 99मधून 99ला 4नं भाग देऊन बघू. 4 2 8, 1 उरला, 19 झाले, 4 चौक 16, 3 उरले. म्हणजे आपल्याला 99मधून 3 वजा करावं लागते. 99मधून 3 जर वजा केला तर येणार 96. ठीक आहे, त्यामुळे 96 ही संख्या मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या आहे की जी 4ने विभाज्य आहे, म्हणजे ज्या संख्येला 4ने भाग जातो. ठीक आहे, तर आपल्याला पहिली संख्या भेटली 12 आणि दुसरी संख्या भेटली 96. तर याला लिहायचं कसं बघा आता. तर 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी नैसर्गिक संख्या, पहिली संख्या कोणती येणार मित्रांनो? पहिली संख्या येणार इथं 12, नंतर 12 आणि 4 16, 16 आणि 4 20, पहिली 12, दुसरी 16, तिसरी येणार 20, 24, अशा पुढे वाढत जाणार. आणि शेवटची कोणती घेतली आपण? 96 घेतलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला संख्या घ्यावं लागतील. त्यामध्ये जी पहिली संख्या आहे त्याला आपण म्हणतो T1 किंवा आपण याला A म्हणतो, याला प्रथम पद T1 किंवा A. आणि जे शेवटचे पद आहे याला आपण म्हणतो TN. काय म्हणायचं याला? TN म्हणायचं. तर आपल्याला शोधायचं आहे किती संख्या आहे, किती संख्या विचारला म्हणजे आपल्याला काय शोधायचं आहे इथं, N किती असेल ते शोधायचं आहे. किती संख्या आहे म्हणजे संख्या किती आहे हे आपल्याला शोधायचं आहे इथं. तर सूत्र लावू आपण. सूत्रानुसार दोन सूत्र तुम्हाला सांगितले होते TN आणि SNचे. तर यामध्ये आपल्याला TN सूत्र लावावं लागेल. SNचं कुठं लावायचं मित्रांनो? जिथं आपल्याला बेरीज वगैरे काढायची असेल किंवा बेरीज दिलेली आहे तिथं SNचं सूत्र लावायचं. पण इथं आपल्याला बेरीजचं काही नाही आहे घेणं देणं, इथं आपल्याला फक्त संख्या शोधायची आहे. त्यामुळे इथं TNचं सूत्र लावू आपण. TN बरोबर A अधिक N वजा 1 गुणिला D. हे सूत्र तुम्ही पाठच करून ठेवा मित्रांनो. TN म्हणजे शेवटचे पद, याला आपण म्हणतो शेवटचे पद. ठीक आहे, A म्हणजे काय होणार? प्रथम पद, म्हणजे जे दिलेली अंकगणित श्रेणी आहे तिचे प्रथम पद A. D म्हणजे फरक, त्याला आज आपण सामान्य फरक म्हणतो. आणि N म्हणजे किती संख्या, म्हणजेच नंबर ऑफ नंबर्स, किती संख्या, आणि तेच आपल्याला काढायचं आहे इथं. यांचीच किंमत आपल्याला इथं काढायची आहे, बाकी सगळ्या किमती आपल्याला दिलेल्या आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो कसं करायचं.
आता काय काय ठेवावं लागेल इथं आपल्याला, जे जे आपल्याला दिलेलं असेल. T1 बरोबर दिलेलं आपल्याला ए, म्हणजेच T1 आणि ए सारखे असते, तर ए बरोबर आपण काढलेला आहे इथं ए बरोबर पहिले पद, पहिली संख्या कोणती होती 4ने भाग जाणारी? 12 होती. त्यानंतर फरक किती आहे मित्रांनो यामध्ये, या सगळ्या संख्यामध्ये 4 4चा फरक आहे, त्यामुळे डी बरोबर येणार 4. त्यानंतर येणार TN, TN म्हणजे शेवटचे पद, शेवटची संख्या किती आहे 4ने भाग जाणारी कोणती आहे? 96 आहे, म्हणजे दोन अंकी संख्या 96, ज्या संख्येला 4ने भाग जातो. बस या किमती यामध्ये ठेवू आणि यांची किंमत काढून घेऊ. तर बघा कसं काढायचे. TN बरोबर 96 होतं, इथं TNच्या खाली आपण ठेवू 96. बघा इथं TNच्या ठिकाणी 96 ठेवलं बरोबर एची किंमत किती आहे 12, तर इथं ठेवू आपण 12 अधिक n वजा 1 हे असं ठेवायचं, कारण यांचीच किंमत आपल्याला काढायची आहे, तर एनला एनच ठेवावं लागेल आपल्याला. त्यानंतर इथं गुणाकार चिन्ह असते, डी म्हणजे किती आहे 4 आहे, फरक 4चा आहे, त्यामुळे डीच्या ठिकाणी आपण ठेवलं 4. 96 बरोबर काय येणार 12 अधिक, आता हे कंसात 4 आहे गुणाकाराला, कंसात n वजा 1 आहे आणि कंसाच्या बाहेर गुणाकारात 4 आहे, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, प्रत्येक पदाला आपल्याला 4 न गुणावं लागेल. 4 गुणिला n करा आधी, 4n वजा 4 1 4, एकदम सिंपल आहे, तुम्हाला करता येतेच. तर 96 बरोबर काय येणार 12 अधिक 4, सॉरी 12 वजा 4 अधिक 4n. तर काय केलं मित्रांनो आपण इथं जे सारखे पद आहे ते जवळ घेतले आपण इथं बघा 12 आणि 4 दोन्ही संख्या आहे आणि चिन्ह इथं वजा आहे, त्यामुळे याला जवळ घेतलं आपण, 12 आणि 4ला वजा घेतलं, 12 आणि 4ला जवळ घेतलं, 12 वजा 4 आलं आणि 4 एन असे ठेवले. याला सोडू, 96 बरोबर 12तून 4 गेले राहिले 8, 8 अधिक 4 एन. तर आता हे सोडवत आहे आपल्याला समीकरण तयार झालं, एक चल समीकरण, तर याला सोडवायचं. 4 एन बरोबर काय येणार 96 असेच राहणार, अधिक 8ची इथं वजा 8 झाले, तर किती येणार 4 एन बरोबर 96मधून 8 गेले किती राहते 88. ठीक आहे, म्हणजेच एन बरोबर किती येणार 88 भागीला 4, हे गुणाकारात गेलं तर भाग इथं इकडे गुणाकारात आहे इकडे भागाकारात जाणार, तर एन बरोबर येणार 4 2 8, 4 2 8, तर एन बरोबर 22 आला. तर 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहे 22 संख्या आहे.